भाजी केलीस?
ही चवळी वांगा बटाटा.
चवळी. ते पण आम्हाला साहित्य सांगा, काय काय टाकलेस.
चवळी वांगा बटाटा बनवला आहे. एक फ्राय मिरची केलेली आहे, एक कोबी चणा डाळ मिक्स केली आहे.
हो. नमस्कार, सविता's किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता माघी गणेश जयंती आहे आज. आमच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि माझी छोटी जाऊबाई स्वाती सकपाळ तिच्या घरी गणपती बसले. तर आता जेवणाचं सगळं चाललंय मेजवानी. तर जेवण बनवण्यासाठी खास व्यक्तीला बोलवलं आहे, म्हणजे खूप छान अशी सुगरण आहे, तिची मी तुमच्याशी ओळख करून देते. तर सुचू आहे, सुचिताचं नाव सांग.
सुचित्रा जाधव. नमस्ते.
खूप छान जेवण बनवते आणि स्वतःचं कॅटरस आहे ना?
हो.
ऑर्डर घेतेस?
हो, Satveek kitchen म्हणून माझं कॅटरस आहे.
राहायला कुठे आहेस?
ठाण्याला.
ठाण्याला. अशा दिवसाला किती ऑर्डर घेतेस तू?
हो. असतात म्हणजे जसे म्हणजे सणासुदा म्हणजे असं असतं ना.
आणि जेव्हा गणेश जयंती किंवा श्रावणातले गणपती येतात तेव्हा तू
हो हो, तर मोदकांच्या पुरणपोळीची.
हे बघा, अशी मोदकाची ऑर्डर घेते सुचिता. तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल तर देऊ शकता. त्याचबरोबर आमच्या राणी आमच्या पुरीसाठी पीठ मळतायत. छान अशी डिझाईन, पाकळ्या वगैरे बघा किती सुंदर. हे बघा, छान मोदक बनवले.
हे बघ, काकी इकडे बनवते दाखव.
हे बघा भारी.
इकडे बघ.
आणि आता आमचे 1.5 दिवसाचे गणपती आहेत. पूर्ण अख्खा दिवस ही आज मेहनत घेणार आहे जेवणाची. 2 टाइममध्ये जेवण केलंय ना आज?
हो हो, संध्याकाळचं वेगळं आहे.
वेगळं आहे.
हो, संध्याकाळचं व्हेज पुलाव.
संध्याकाळचं काय आहे? व्हेज पुलाव. ते सुद्धा व्हेज पुलाव सुद्धा सुचिताच बनवणार आहे, आम्ही फक्त हेल्प करणार. आता बहुतेक जेवण झालेलं आहे आणि सगळ्या जेवणाची फोडणीची भाजीपासून डाळपासून जेवढी भाजीची फोडणी आज सुचिताने दिलेली आहे, आम्ही फक्त तिला मदत केली आहे खरंच. तर अशा प्रकारे सगळं जेवण आता बनवून झालं आहे पंक्तीचं.
हो.
आणि हे बघा, छान पुऱ्या पण आम्ही केल्या. आता थोडं थोडं सगळ्या पदार्थावरती जेवणावरती हे कर कोथिंबीर येते.
हो.
काय काय बनवलंस ते पण दाखव.
ही ही कोबीची भाजी आपली, डाळ कोबी.
आणि दुसरं
ही डाळ आहे आपली.
वाटपातली डाळ आहे काही?
नाही, साधी आहे. हां, साधी डाळ आहे, एकदम घट्ट.
छान जाड आहे का डाळ?
हो.
ऑर्डर घेतेस व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण घेतेस?
हो हो, दोन्ही व्हेज नॉनव्हेज. हे आपली
तरी आता हे जेवण किती लोकांच्या अंदाजाने बनवलंयस तू?
आता तरी ह्याच्यामध्ये 50 लोक तरी जेवतील.
काय बोलतेस?
हम्म.
हो.
हो, आणि हे पापड आणि आपला भात.
आणि काय टिफिनची पण ऑर्डर किती असतात तरी?
मिरच्या हो हो, रोजचे टिफिन पण असतं. तरी असं 10 एक असतं.
आणि सकाळची किती वाजता लवकर उठते?
सकाळी आपलं रेग्युलर 6-7 वाजता उठून आपलं.
तरी पण एवढं सगळं टिफिन ऑर्डर, मग हे सगळं करण्यासाठी तू किती वाजता उठतेस?
आता सवय झाली ना. सकाळी 6-7 वाजता उठून मग सगळं नाश्ता घरच्यांना देऊन मग जेवण.
सगळं एकटीच करते?
हो हो, सगळे.
कोण मदतीला कोणच नाही?
नाही नाही, कोण
मग हे करून वेगळं जेवण बनवतेस की ह्याच्यामध्ये?
ह्यातलंच घरचं ह्यातलं एकच होऊन जातं. टिफिनवाल्यांचं आणि आपलं घरातलं एकत्रच होऊन जातं ना. आणि मग ऑर्डर असेल तर वेगळं असतं ना.
मोदक आणि पुरणपोळी पण ऑर्डर घेतो.
हो, पुरणपोळी, मोदक.
पुरणपोळी, मोदक, अजून काय ढोकळं, नाश्त्याचा काय प्रकार?
नाश्ता, पोहे, उपमा वगैरे.
अच्छा, स्टॉल लावतेस का तू?
हा, इडली वगैरे हवं असेल. स्टॉल लावते कधी कधी, म्हणजे असं आग्रह केला की, कारण की आवडतं ना सगळ्यांना, मग ते बोलतात लावायला स्टॉल.
बघा किती सुगरण, एकदम मस्त. एवढी मेहनत घेतात अशा महिला आहेत अशा की कष्ट घेतात. तर खरंच आपल्या मराठी महिलालाच आपण असं सपोर्ट केला पाहिजे. आणि असे मोठे मोठे ऑर्डर घरातले काय छोटे मोठे कार्यक्रम, बर्थडे, लग्न जे काय असतात, तर असं आपल्या जवळपासच्याच व्यक्तीला आपण ऑर्डर दिली पाहिजे. तर नका विसरू, की बघा मला ऑर्डर द्या.
एक
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला नंबर पाहायला भेटेल. पूर्ण रेसिपीचा ब्लॉग आज पाहिला आहे तर कमेंटमध्ये सांगा, आवडलं ती शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा नसेल केलं तर, आणि बाजूला बेल आयकॉन त्याला क्लिक करा. Okay, tata, bye bye. Suchi, tata कर.
बाय.